Voice of media जिंदाबाद! Voice of media जिंदाबाद! राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती हे आंदोलन हे छेडलं जाणार आहे. हा पत्रकाराला देखील स्वतःच्या मागण्यांसाठी दुर्दैवाने आंदोलन करावं लागतं, ही एक शोकांतिका आहे.
क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. आज 4 जुलैला व्हॉइस ऑफ मीडियाने राज्यातील पत्रकारांना राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग नगरी तथा ओरोस येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग यांच्या वतीने दैनिक, साप्ताहिक, टीव्ही, रेडिओ आणि विविध विभागातील पत्रकारांच्या मागण्या घेऊन काळ्या फिती लावून आंदोलन छेडण्यात आले. यावेळी पत्रकारांच्या न्याय व हक्कांसाठी विविध घोषणा देण्यात आल्या. यानंतर पत्रकारांच्या विविध मागण्यांकडे सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी श्री किशोर तावडे यांचे निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष परेश राऊत, कार्याध्यक्ष समीर महाडेश्वर, सचिव संजय पिळणकर, खजिनदार शैलेश मयेकर, लवेश साळुंके, विराज गोसावी, राजेंद्र दळवी, राजेश हेदळकर, चिन्मय घोगळे, वासुदेव गावडे, सुयोग पंडित, मिलिंद धुरी, मयूर ठाकूर, आनंद कांडरकर, आनंद धोंड, सिद्धेश सावंत, विवेक परब, विष्णू धावडे यांच्यासह पत्रकार यावेळी उपस्थित होते. यावेळी आंदोलनाच्या संदर्भात व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गचे अध्यक्ष परेश राऊत यांनी काय सांगितले ते पाहूया.
नमस्कार. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपस्थित आहोत. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने राज्यभरामध्ये पत्रकारांच्या हक्काच्या मागण्यांसाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. राज्यभर हे आंदोलन व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आयोजित केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती हे आंदोलन हे छेडलं जाणार आहे. खरं तर आज या ठिकाणी हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होत आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या आंदोलनाचं निदर्शने केले जात आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शासनाविरोधामध्ये पत्रकारांवरती होणाऱ्या अन्यायाबद्दल, पत्रकारांच्या हक्कांचं हक्क त्यांना मिळत नाही आहेत, त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, त्यांच्या समस्या तशाच आहेत, त्यांचे प्रश्न तसेच आहेत, त्या समस्यांबाबत वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आहे. खरं तर या या निमित्ताने आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राज्यभर सुरू आहे. पत्रकारांसाठी हा लढा सुरू आहे व्हॉइस ऑफ मीडियाचा. या आंदोलनामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी सहभागी झाले आहेत, पण ठिकठिकाणचे पत्रकार देखील सहभागी झालेले आहेत. कारण हा लढा जो आहे तो पत्रकारांचा आहे, पत्रकारांच्या समस्यांविषयी आहे, प्रश्नांविषयी आहे. खरं तर अनेक आंदोलनं होत असतात, समाजामध्ये अनेक आंदोलनं होत असतात, त्या आंदोलनांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो. अनेक ठिकाणी उपोषणं होतात, त्या उपोषणांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो. प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी पत्रकार काम करत असतो. चौथा स्तंभ म्हणून हे परिचित असलेला हा पत्रकाराला देखील स्वतःच्या मागण्यांसाठी दुर्दैवाने आंदोलन करावं लागतं, ही एक शोकांतिका आहे. कारण पत्रकार जर त्या समाजातल्या प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवणार असेल, अगदी राजकीय पक्षांचे प्रश्न सोडवणार असेल, त्यांची भूमिका मांडण्याचं काम पत्रकार करत असेल आणि त्यांच्याच प्रश्नासाठी असं जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये राज्यभर आंदोलन करण्याची वेळ पत्रकारांवरती येत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही या निमित्तानं आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना, माहिती अधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहोत. या निवेदनामध्ये आपले दैनिक असतील, साप्ताहिक असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, अगदी यूट्यूब धारक असतील, या सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न आपण या निमित्ताने मांडणार आहोत. हे 12 प्रश्न आणि त्यासहित पत्रकारांचे जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण शासन दरबारी मांडणार आहोत. हे आंदोलन शांतपणे सगळीकडे चालू आहे. आम्ही एकत्र होऊन घोषणा देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या संदर्भात हे आज आंदोलन 4 जुलैला राज्यभर आंदोलन करत आहोत. या संदर्भात पत्रकारांचे जे मागण्या आहेत त्या माफक आहेत, सरकारने त्या पूर्ण केल्या पाहिजेत. अनेक घटकाकडे सरकार लक्ष देतं पण पत्रकाराकडे लक्ष देत नाही. ज्या पत्रकारांनी अनेकांचे प्रश्न लक्ष वेधलेत त्या पत्रकारांकडे मात्र दुर्लक्ष होतं आहे. ही अत्यंत निंदनीय बाब असून या बाबीचा आपण खेद इथे व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतोय आणि या निषेधार्थ आपण आज हे आंदोलन छेडलेलं आहे. अशा या 12 मागण्या आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय माहिती कार्यालय अधिकारी यांच्याकडे आज आपण सुपूर्द करणार आहोत. या आंदोलनातून जर आपल्याकडे शासनाने दुर्लक्ष केलं तर आम्ही 10 जुलैला मंत्रालयावरती अशाच पद्धतीनं व्हॉइस ऑफ मीडिया आंदोलन छेडेल. आम्ही गप्प बसणार नाही. पत्रकारांच्या मागण्यांसाठी, पत्रकारांच्या समस्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया आवाज उठवत राहील. आम्ही रस्त्यावरती उतरू, शांतपणे कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन करू. आमचा हक्क, आमच्या प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.